आमच्या भागातले हॉटेल, रेस्टॉरंट, रूफटॉप हॉटेल आणि पब बार रात्री उशिरापर्यंत सुरू असतात, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी रहिवाशांकडून वारंवार पोलिसांकडे, महानगरपालिकेकडे केल्या जातात. या तक्रारींची कितपत दखल घेतली जाते हा एक वेगळाच मुद्दा आहे. परंतु पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या तक्रारींची गंभीर दखल घेतली आहे. यापुढे सर्व प्रकारचे हॉटेल्स, रूफटॉप, बार, पब यांच्यासाठी मार्गदर्शक सूचना लागू करण्यात आलेल्या आहेत. त्याकरिता 144 कलमांतर्गत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. नव्या आदेशानुसार सर्व प्रकारचे हॉटेल्स, रूफटॉप, बार, पब यांना रात्री 1:30च्या पूर्वी आपली सेवा बंद करावी लागणार आहे. त्यांना नेमून दिलेल्या वेळेतच त्यांची आस्थापना बंद करावी लागणार आहे. यासोबतच या सर्व हॉटेल्सच्या आवारामध्ये आणि अंतर्गत भागात CCTV लावणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या CCTVसाठी 2 DVR ठेवणे देखील आवश्यक करण्यात आलेले आहे. यासोबतच ज्या रूफटॉप हॉटेलला मद्य विक्रीचा परवाना देण्यात आलेला नाही त्या ठिकाणी जर मद्य विक्री सुरू असताना आढळून आले तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. यासोबतच हुक्का, शिशा याच्या नावाखाली सुरू असलेली नशेची दुकानं तात्काळ बंद करण्याचे आदेश देखील पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत. सुरक्षेसाठी बाउन्सर्स नेमले जातात, पण हे बाउन्सर्स प्रसंगी नागरिकांना धक्काबुक्की करतात, शिवीगाळ करतात, मारहाण देखील करतात. अशा प्रकारच्या अनेक घटना यापूर्वी समोर आलेल्या आहेत. त्याची देखील दखल पोलिसांनी घेतलेली आहे. यापुढे ज्यांच्यावर मागील 10 वर्षामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत असे लोक बाउन्सर्स म्हणून नेमता येणार नाहीत. जर अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्यांना बाउन्सर म्हणून नेमायचं असेल तर त्याकरिता स्थानिक परिमंडलीय उपायुक्तांची परवानगी आवश्यक करण्यात आलेली आहे. नियमांचे काटेकोर पालन करा आणि पोलिसांची कारवाई टाळा असे आवाहन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केले आहे.